Uddhav Thackerayयांच्या आज यवतमाळमध्ये 2 सभा आहेत. वणी आणि दारव्हा मतदारसंघात जाहीर सभा असणार आहेत. वणी आणि दारव्हामध्ये सभेची अगदी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कपिल श्यामकुमार यांनी.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज yavtmal जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. सुरुवातीला ते वणी या ठिकाणी येणार आहे. वणी येथे शिवसेनेचे उमेदवार संजय देरकर यांच्या प्रचारार्थ त्या ठिकाणी येणार आहे. सध्या मी वणीच्या याच पाण्याच्या टाकी जवळच्या मैदानात आहे. शासकीय हे मैदान आहे. या ठिकाणी ही जय्यत तयारी केली जात आहे. मोठ्या संख्येने लोक येतील, शिवसैनिक येतील, विशेषतः महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या सर्व ठिकाणी येतील, त्या दृष्टीने इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज उद्धव ठाकरे यांची पहिल्यांदा वणी येथे सभा आहे. त्यानंतर दारव्हा येथे काँग्रेसचे नेते आणि उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ दारव्हा येथे सुद्धा त्यांची सभा आहे. परंतु आज सकाळच्या सुमारास, सकाळी 11च्या सुमारास या वणी येथे इथं त्यांची सभा आहे आणि गावखेड्यातून या भागामध्ये जे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे ते येतील आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा आज निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पहिल्यांदाची सभा जी आहे ही वणीमध्ये लागलेली आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे नेमके काय सांगतात याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर हा मतदारसंघ जो आहे हा या मतदारसंघामध्ये अनेक जण उभे आहे. त्यामध्ये संजय देरकर जे आहे हे शिवसेनेचे उमेदवार आहे आणि अशा परिस्थितीत यावेळेस शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्यासाठी, जोश निर्माण करण्यासाठी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संजय देरकर यांना जिंकून आणण्यासाठी कार्यकर्ते कशा पद्धतीने प्रयत्न करतात हे त्या काळात सांगेल. मात्र आज या ठिकाणी उद्धव ठाकरे इथं येत आहे आणि त्यामुळं इथं मोठा उत्साह आहे आणि जय्यत तयारी या कार्यक्रमाची केली जात आहे आणि थोड्या वेळातच इथं उद्धव ठाकरे येतील, त्या दृष्टीने इथं जय्यत तयारी करण्यात येत आहे. Kapil Shamkor, NDTV Marathi, Wani, Yavatmal.